पोवाडा लिहिला. त्या पोवाड्यामध्ये छत्रपतींचं वर्णनच कुळवाडी भूषण हे केलेलं आहे आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची जी ताकीद होती, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागू देऊ नका, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज शेतकऱ्याची अवस्था बिकट झालेली आहे. आणि शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्याचा जेव्हा आम्ही संसदेत प्रयत्न केला, मी असेन, आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आम्ही मागणी काय करत होतो? कांदा निर्यात बंदीवर चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा. हे जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल, शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवणं जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल, तर शेतकरी हे विसरलेला नाही. हे तेच केंद्र सरकार आहे ज्याचे 3 कृषी कायदे मागं घेण्यासाठी दिल्लीच्या सीमांवर वर्षभरापेक्षा जास्त काळ शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागलं होतं. आणि याच पद्धतीच्या केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी हा शेतकरी आक्रोश मोर्चा घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालो.
कांदा निर्यात बंदीनंतर कांद्याचे बाजारभाव आजच्या स्थितीला मोठ्या प्रमाणात ढासळलेले आहेत. तुम्ही हा आवाज उठवण्यासाठी संसदेत आवाज उठवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तुमचं निलंबन झालेलं, याचा बदला घेण्यासाठी आता तुम्ही हा मोर्चा काढता.
याला बदला म्हणण्यापेक्षा याला शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी निगडीत हा प्रश्न आहे. कारण गेली 8-9 वर्ष कांद्याला बाजारभाव नाहीये. 6 महिन्यांपूर्वी सुद्धा आपण आळेफाटा चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं होतं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी माननीय अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपानमधून ट्विट केलं होतं की 2 लाख टन कांद्याची 2410 रुपयांनी खरेदी करणार. माझं माननीय देवेंद्रजींना हे कळकळीची विनंती आहे की आपण किती लाख टन कांदा खरेदी केला आणि किती शेतकऱ्यांना 2410 रुपये भाव मिळाला हे सांगा. आपण पाप केलंय, शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं पाप केलंय. त्यावेळी आपण घाईघाईनं केंद्र सरकारची पाठराखण करण्यासाठी केंद्र सरकारसमोर माना झुकवताना केंद्र सरकारचा निर्णय योग्य हे सांगण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवलेली आहे. आणि आता सुद्धा शेतकऱ्यांना जेव्हा 4 पैसे मिळतील अशी आशा निर्माण झाली होती तेव्हा घाईघाईने निर्यात बंदी लादली. का तुम्ही ठामपणे सांगू शकत नाही आहात केंद्र सरकारला की आमच्या शेतकऱ्याला गेली 8-9 वर्ष भाव नाहीये? जर 8-9 वर्ष एखाद्याला नोकरीमध्ये पगार मिळाला नाही तर कोणी नोकरी करेल का? 8-9 वर्ष सतत जर एखाद्या व्यवसायात तोटा असेल तर कोणी व्यवसाय करेल का? तर आमच्या शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळी निसर्गाचा जुगार करायचा आणि जिथे त्याला संधी निर्माण होते 4 पैसे मिळण्याची त्यावेळी तुम्ही असे अन्यायकारक निर्णय घेता आणि शेतकरी हिताच्या विरोधात निर्णय घेता आणि शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी करता. तर हा शेतकऱ्यांचा आक्रोश तुमच्या कानापर्यंत पोचावा. इतर कुठल्याही गोष्टीवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मला वाटतं या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोला. आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय दिलासा देणार आहात त्याविषयी बोला आणि यासाठी आक्रोश मोर्चा.
शेतकरी आक्रोश मोर्चा काढू नये, निर्यात बंदीचा निर्णय जर मागे घेतला ना तर पुढची भूमिका काय असेल?
नक्कीच या संदर्भातलं हे आंदोलन आणखी मोठ्या प्रमाणावर हे पोचवावं लागेल पुढच्या अधिवेशनापर्यंत. हे जोपर्यंत सरकार निर्यात बंदी उठवत नाही तोपर्यंत आता महाराष्ट्रातला शेतकरी हा गप्प बसणार.
तुमच्याबाबत उपमुख्यमंत्री अजितदादांना विचारलं असता अजितदादांनी माध्यमांवरती संतपले होते आणि त्यांनी सरळ सांगितलं की मी जे काल सांगितलं तो माझा निर्णय फायनल असेल.
हे बघा, आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत, माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी त्यांच्याविषयी बोलणं उचित ठरणार नाही. परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी शेतकऱ्यांचे प्रश्न हे हिरहिरीने मांडले पाहिजे, ते सोडवले गेले पाहिजे, त्यासाठी आपण संघर्षात शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहिलं पाहिजे, हा निर्णय दिला तो आमच्यासाठी फायनल.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही रस्त्यावर
कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात बंदी. डॉक्टर अमोल कोल्हे, तुम आगे बढ़ो.
डॉक्टर साहब, क्या वजह?